नमस्कार, मी शीला पाटील, Shidoriमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहे चपातीचा चिवडा. याला फोडणीची पोळी किंवा चपातीचा चुरमा असंही म्हटलं जातं. या चिवड्यामध्ये थोडासा बदल केला तर लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण आवडीनं खातील आणि आपली शिल्लक चपातीसुद्धा मार्गी लागेल. चला तर कसं करायचं ते पाहू.
चपातीचा चिवडा करण्यासाठी चपाती माझ्याकडे दोन शिल्लक होते. आपल्याकडे किती चपाती शिल्लक असतील आपल्या घरी खाणाऱ्या लोकांच्यानुसार अंदाजाने घ्यायचं. याचे बारीक तुकडे करून घ्यायचे आणि हे तुकडे आपण एका मिक्सरला लावून घ्यायचं. मिक्सरला लावून घेताना एकदम बारीक पावडर नाही करायचं, थोडंसं असं मोठं राहिलं पाहिजे. ऑन ऑफ करून जर मिक्सरचं बटन फिरवलं एक तीन चार वेळा केलं की हे असं या पद्धतीचं होतं. थोडंसं किंचित जाडं भरडच ठेवायचं, म्हणजेच याचा चिवडा छान होतो. एका कढईमध्ये एक दोन चमचे तेल घालायचं. तेल थोडंसं तापू द्यायचं. तेल तापलं की नाही पाहण्यासाठी मोहरी घालायचं. मोहरी तडतडू लागली की गॅस मध्यम करायचा. मोहरी तडतडू लागली आता त्यामध्ये हे शेंगदाणे घालायचे. आपल्याला जेवढे आवडतील तितके शेंगदाणे घालायचे. थोडंसं शेंगदाणे मंद आचेवरती म्हणजे मध्यम आचेवरती भाजून घ्यायचे. शेंगदाणे थोडेसे कुरकुरीत झाले असं वाटलं त्यामध्ये कांदा घालायचा. हा कांदा थोडासा आकाराने मोठा कापून घ्यायचा. इथं एक कांदा मी थोडासा मोठा कापून घेतलाय, फोडणीमध्ये घातलाय, आणि एक कांदा एकदम बारीक कापून घेतलेला आहे, ते नंतर वापरायचंय. अगदी कमी वेळ लागतो आणि शिल्लक राहिलेली चपाती पण आपण सगळे आवडीनं खातो. कांदा थोडासा ट्रान्सपरंट झाला असं वाटलं त्यामध्ये जिरं घालायचं. कढीपत्ता ह्या स्टेजला घालायचा. माझ्याकडे सुकलेली कढीपत्ता असल्यामुळे मी असंच टाकते यामध्ये. थोडंसं हळद, गॅस बारीकच राहू दे. थोडंसं हिंगपूड, त्यामध्ये हे आपण मिक्सरला लावून घेतलेले चपाती घालायचं. थोडंसं जाडं भरडं ठेवायचं म्हणजे हे छान होतं. सगळं मिश्रण एकसारखं करून घ्यायचं.
त्यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ, चपातीमध्ये पण मीठ असतं, अगदी यामध्ये थोडंसं मीठ आणि मसाला तिखट, आपण घरी जे भाजीसाठी वापरतो ते तिखट आवडीनुसार घाला आपल्या. तिखट घातल्यानंतर सगळं मिश्रण असे एकत्र करायचं. त्यामध्ये थोडंसं साखर जास्त घालायचं, साखर थोडंसं छान वाटतं. सगळं मिश्रण एकत्र करायचं आणि त्यामध्ये थोडंसं पाण्याचा हबका मारायचा आणि हे झाकण लावून एकच मिनिट त्याला वाफ द्यायची. एक मिनिट वाफ काढल्यानंतर झाकण काढायचं, गॅस बंद करायचा. हे छान झालेलं आहे. हे आता एका भांड्यात काढायचं. आपण जेव्हा खाणार असतो तेव्हाच हे गरम गरम करून घ्यायचं, म्हणजे त्याची चव छान लागते. आधी करून ठेवलं तर हे कोरडं व्हायची शक्यता असते. एकदम करायला घ्यायचं आणि खातानाच हे करून घ्यायचं. हा असा तयार झालेला चिवडा एका भांड्यात काढून घ्यायचं. हा असा तयार झालेला चिवडा घ्यायचा, त्यावरती बारीक कापलेला कांदा घालायचं. कांद्याचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवायचं म्हणजे चवीला छान लागतं. आणि एकदम बारीक कापलेली कोथिंबीर, बारीक कापलेलं टोमॅटो, हे आपल्या आवडीनुसार कमी जास्त तुम्ही करू शकता. त्याच्यावरती लिंबू पिळायचं थोडंसं, चव छान येते. आधी आपण साखर थोडंसं जास्त वापरलेलं आहेच. आणि त्यावरती बारीक शेव. का नाही आवडणार हे लहान मुलांना, नक्की आवडीने खातील आणि आपली चपाती पण वापरात येईल. तुम्ही ह्या पद्धतीनं करून बघा. आणि हो, माझी माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली तर लाईक करा, शेअर करा, त्याच्या प्रतिक्रिया तुम्ही कमेंटमध्ये द्या. आणि माझ्या Shidori या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलेला नसाल तर प्लीज सबस्क्राईब करा. Thank you.